श्री व्यंकटेशस्तोत्र श्री गणेशाय नम श्री व्यंकटेशाय नम ओम नमोजी हेरंबा सकळादि तू प्रारंभा आठवणी तुझी स्वरूपशोभा भावे करीतसे नम नमाझे हंसवाहिनी वाग्मरदे विलासिनी ग्रंथवधावया निरूपणी भावार्थखाणी जया माझी नम माझे गुरुवर्या प्रकाशरूपा स्वामिया स्फूर्ती द्यावी ग्रंथ वदावया, जेणे श्रोतया वाटे नमन माझे संत सज्जना आणि योगिया मुनीजना सकळश्रोतया सज्जना नमन माझे साष्टांगी ग्रंथ ऐका प्रार्थना शतक महादोषांसी महादोषांसिदाहक वैकुंठ वैकुंठनायक मनोरथ पूर्ण जय जया जी व्यंकटरमणा દયા સાગરા પરિપૂર્ણ પરમ જ્યોતિ પ્રકાશ ગહના કરી તો પ્રાર્થના શ્રવણ કીજે જનની પરિથવા પાળીયા પરીથવા સાંભાળી રક્ષિલે પૂર્ણ દિધલે પ્રેમ સુખ હે અલૌકિક જરી માનાવે તરી જગહે સૃજીલે આઘવે જનક જનની પણ સ્વભાવે સહજ આલે અંગાસી દિનાથા પ્રેમા સાઠી भक्त रक्षिले संकटी प्रेम दिधले अपूर्व गोष्टी भजनासाठी भक्तांच्या आता परिसावी विज्ञापना कृपाळू वा लक्ष्मी रमणा मज घालोनी गर्भाधाना अलौकिक रचना दाखविली तुझं न जाणता झालो कष्टी आता तृढ तुझे पायी घातली मिठी कृपाळू वा जगजेठी अपराधपोटी घाली माझे माझी अपराधांच्या राशी मेदोनी गेल्या गगनासी दयावंता ऋषिकेशी हा ब्रिदासी सत्य करी पुत्रासे सहस्र अपराध माता कायमानी तयाचा खेद ते तू कृपाळू गोविंद मायवाप मज लागी उडदा माझी काळे गोरे काय निवडावे निवडणारे उचलिया वृक्षांची फळे मधुर कोठवनी असतील राटी लागी मृतुता कोठोनी असेल कृपावंता पाषाणासी गुलमलता कैसिया परी फुटतील आपादमस्तकावरी अन्यायी परी तुझे पदरी पडलो पाहि आता नाना उपायी करणे तुझं उचित समर्थाची ये घरी चे श्वान त्यासी सर्व हि देती मान तैसा तुझा म्हणवितो दिन हा अपमान कवडाचा लक्ष्मी तुझे पाया तळी आम्ही भिक्षेसी घालो निझोळी ಎಳೆ ತುಜಿ ಬ್ರಿಧಾವಳಿ ಕೈಸಿ ರಹೀ ಗೋವಿ ಭಾಡಾರಿ ಆಮ್ ಪಿರವಿ ಸೀ ದಾರೋದ್ರೌಪದಿ ಸೀ ವಸ್ತ್ರ ದೇತೋತಾಸ ಭಗವಂತ ಆಮ್ಹಲಗಿ ಕೃಪಣತಾ ಓಠೋ ಗೋವಿ ಮಾುಣಿ ದ್ರೌಪದಿ ಸತಿ ಅನ್ಯ ಪುರವಿಲಿ ಮಧ್ಯರಾತಿ ಋಷಿಶ್ವರಾ ಬೈಸಲ್ ಪಂಕ್ತಿ तृप्त केल्या क्षणमात्रे अन्नासाठी दाही दिशा आम्हा फिरविसी जगदिशा कृपाळुवा परमपुरुषा करुणा कैसी तुझ न अंगीकारी या शिरोमणी तुझ प्रार्थी तो मधुर वचनी अंगीकार केली या झणी मज हातीचे न सोडावे समुद्रे अंगीकारीला वड वान तेणे अंतरी होतसे विवळ ऐसे सोनी सर्व काळ अंतरी साठविला तयाने कुर्मे पृथ्वीचा घेतला भार ते सोडिला नाही बडीवार एवढा ब्रह्मांड बोलो थोर त्याचा अंगीकार पैकीला शंकरे धरीले हाला हला तेने गळा परीत्यागिले नाही गोपाळा भक्त वत्सला गोविंदा माझ्या अपराधांच्या परी वर्णिता शिणली वैखरी दुष्टपतीत दुराचारी अधमाहुनी अधम विषयासक्त मंदमती आळशी कृपण कुजसनी मलिन मानसी सदा सर्व काळ सज्जनांशी द्रोह करी सर्वदा वचनोक्ती नाही मधुरा अत्यंत जनांशी निष्ठुर सकळ माझी पामर व्यर्थ बडिवार जगीवाचे काम क्रोध मधमस्थर हे शरीर त्यांचे बिढार काम कल्पने थार दृढ येथे केला असे अठरा भार वनस्पतींची लेखणी समुद्र भरला मशी करूनी, माझे अवगुण लिहिता धरणी तरी लिहिले न जाती गोविंदा ऐसा पतित मी खरा परी तू पतित पावन शारंग धरा तू वा अंगीकार केली या गदाधरा कोण दोष गुण गणिल निचरतली रायासी तिसी कोण म्हणेल दासी लोह लागता परिसासी पूर्वास्थिती मग कैंची, गावीचे होते लेंड वोहळ गंगेसी मिळता गंगाजळ काकविष्ठेचे झाले पिंपळ तयासी निंद्य कोण म्हणे तसा कुजाती मी अमंगळ परी तुझा म्हणवी तो केवळ कन्या देऊनिया कुळ मग काय विचारावे जाणत असता अपराधी नर तरी का केला अंगीकार अंगीकारावरी अभेर સમર્થે ન કે હાથી ઘેવો નિયા ગા કરી માર્મા સચ્ચિાનંદા શ્રીહરી તુજિયા નામા તે માજી પાપે કિ કૃપાળુ વાક્ષ્મીપતિ બરવે ચિત્તી વિચારી તુઝે નામ પતિત પાન તુઝે નામ કલિમલ દહન તુઝે નામ ભવ संकटनाशन नाम तुझे आता प्रार्थना ऐके कमळापती तुझे नामी राहो माझी मती जी मागतो पुडत पुडती परम ज्योती व्यंकटेशा तू अनंत तुझी अनंत नामे तया माझी अतिसुगमे ती मी सप्रेमे स्मरुणी प्रार्थना करीत असे श्री व्यंकटेशा वासुदेवा प्रज्ञुन्ना अनंता केशवा संकर्षणा श्रीधरा माधवा नारायणा आदिमूर्ते पद्मनाभा दामोदरा प्रकाशगहना परात्परा आदि अनादि आदिअनादिविश्वरा जगद उद्धारा जगदीशा कृष्णा विष्णु ऋषिकेशा अनिरुद्धा पुरुषोत्तमा परेशा कलंकी अनाथ रक्षका आदि पुरुषा पूर्ण पूर्णब्रह्म सनातन निर्दोषा सकळ मंगळ मंगळा देशा सज्जन जीवना सुखमूर्ती गुणातीता गुणज्ञा निजबोधरूपा निमग्ना शुद्ध सात्विका सुा गुणप्राज्ञा परमेश्वरा श्रीनिधी निधी श्रीवत्स लांछनधारा भयकृद्भयनाशना गिरीधरा दैत्य संहार करा वीरा सुख करा तू एक निखिल निरंजन निर्विकारा विवेकखाणी वैरागरा दैत्य संहार करा असुरमर्दनी उग्रमूर्ति शंखचक्र गदाधरा गरुवाहना भक्त प्रियक गोपी मनोरंजना सुखक अखंडित सूत्रधारिया, जगदव्यापका जगद्वरिया कृपा मुद्राकुणाल मुनिजनधेया मूलमूर्ति शेषशयना सार्वभौमा, वैकुंठवासीया निरूपमा भक्तकैवारिया गुणधाम ये समये ऐशी प्रार्थना करुनी देवीदास अंतरी आठविला श्री व्यंकटेश स्मरता हृदय प्रकटलाईश त्या सुखासी पार नाही हृदयी आविर्भवली मूर्ती त्या स्वरूपाची अलौकिक स्थिती आपुले आपण श्रीपती वाचे हाती व देवीत असे ते स्वरूप अत्यंत सुंदर श्रोती श्रवण की जे सादर सावी तनु सुकुमार कु पाद पद्मे सुरेख सर अंगोिका नखे जैसी चंद्ररेखा घोटी वसुनील अपूर्व देखा परी चरणी वाये घागरिया वाकी वरत्या कुजरिया सरल सुंदर पोटरिया करदी स्तंबा चीये परी गुडघे मांडिया जानु कटी तटी किंकिणी विशाल ते विश्व स्थळ वरी झळाळे सोनसळा कटीवरते नाभिस्थान जेथोनी ब्रह्मा झाला उत्पन्न उदरी त्रिवळी शोभे गहन त्रैलोक्य संपूर्ण जया माझी वक्षस्थळी शोभे पदक पाहोनी चंद्रमा अधोमुख वैजयंती करी लख लख विद्युल्लते चिये परी हृदय श्रीवस्थ लांछन भूषण मिरवी श्री भगवान तयावरते कंठस्थान जयासी मुनिजन अवलोकिती उभय बाहुदंड सरळ नखे चंद्रापरी स तेजाळ शोभती दोनीकर कमळ रातोत्पल्ला चिये परी मनगटी विराजती कंकणे बाहुवटी बाहुभूषणे कंठीलेेली आभरणे सूर्यकिरणे उगवली कंठावरुते मुख कमळ हनुवटी अत्यंत सुनीळ मुख चंद्रमा अति निर्मळ भक्त स्नेहाळ गोविंदा दोन्ही माझी दंतपंक्ती जिव्हा जयशी लावण्य ज्योती अधरामृत प्राप्तीची गती ते सुख जाणे लक्ष्मी सरळ सुंदर नासिक जेथे पवनासी झाले सुख गंडस्त्रीचे तेज अधिक लखलखित दोन्ही भागी त्रिभुवनीचे तेज एकवटले बरवेपण शिगेसी आले दोन्ही यांनी धरिले तेच नेत्र श्रीहरीचे व्यंकटा भ्रुकुटी या सुनिळा कर्णद्वयाची अभिनवलीळा कुंडलांच्या फाकती कळा तो सुख सोहळा अलौकिक भाळ विशाळ सुरेख वरती शोभे कस्तुरी टिळक केशकुरळ अलौकिक मस्तकावरी शोभती मस्तकी मुकुट आणि किरडी सभोवळती झिळमिळ्यांची दाटी त्यावरी मयूरपिच्छांची वेटी ऐसा जेठी देखिला ऐसा तू देवाधि देव गुणातीत वासुदेव माझी ना भक्तिस्तव सगुण रूप झालासी आता करू तुझी पूजा जगज्जीवन अधक्ष जा हर्ष भावार्थ हा माझा तुझं अर्पण केला असे करूनी पंचामृत स्नान शुद्धोदकवरी घालून तुझं करू, करू मंगलस्नान पुरुषसुक्ते करुणी वस्त्रणी यज्ञोपवित तुझलागी करू प्रीत्यर्थ गंधाक्षदा पुष्पे बहुत तुझलागी समर्पो धूपदीप नैवेद्य दक्षिणा शुद्ध वस्त्रे भूषणे गोमेद पद्मरागाधी करुदी भक्तवत्सला गोविंदा ही पूजा परमानंदा विपरमानंदा पादारविंदा मग प्रदक्षिणा आरंभीली ऐसा षोडशोपचारे भगवंत यथाविधी पूजिला हृदयात मग प्रार्थना आरंभिली बहुत वर प्रसाद जय जयाजी जया श्रुतिशास्त्र आगमा जय जयाजी परब्रह्मा जय जयाजी हृदयवासिया रामा जगत उद्धारा जगद्गुरो जय जयाजी पंकजाक्षा जय जयाजी कमळाधीशा जय जयाजी पूर्णपरेशा अव्यक्त व्यक्ता सुखमूर्ते जय जयाजी भक्त रक्षका जय जयाजी वैकुंठ नायका जय जयाजी जगपालका भक्तांशी सखा तू एक जय जयाजी निरंजना जय जयाजी परात्पर गहना जय जयाजी शून्या निर्गुणा परिसावी विज्ञापना एक माझी मज लागी ऐसावर जेणे घडेल परोपकार हेची मागणे साचार वारंवार वार प्रार्थित असे हा ग्रंथ जो पठण करी त्यासी दुःख नसावे संसारी पठण मात्रे चराचरी विजयी करी जगाते लग्नार्थियाचे व्हावे लग्न धनार्थियासी व्हावे धन पुत्रार्थियाचे मनोरथ पूर्ण पुत्र देऊनी करावे पुत्र विजयी आणि पंडित शतायुषी भाग्यवंत पितृसेवेसी अत्यंतरत जयाचे चित्त सर्व काळ उदार आणि सर्वज्ञ पुत्र देई भक्तां लाभून व्याधिष्ठांची हरण तत्काळ की जे गोविंदा क्षय अपस्मार रोग ग्रंथ पठणे सरावा भोग योगाभ्यासीयासी योग पठण मात्रे साधावा, वा दरिद्री व्हावा भाग्यवंत शत्रूचा वा वा निपात सभाभावी वश समस्ता ग्रंथ पठणे વિદ્યાથી આસી વિદ્યાભાવી યુદ્ધિશસ્ત્રેન લાગાવી પઠણે જગાતકીર્તિભાવી સાધુ સાધુ મનો અંતિભાવે મોક્ષસાધન ઐસે પ્રાથનેસી દીજે મન એવળે માગતો વરદાન કૃપા નિધે ગોવિંદા પ્રસન્નઝાલા વ્યંકટરમણ દેવીદાસસી દિધલે વરદાન ગ્રંથાક્ષરી માઝે વચન યથાર્થ જાણ નિશ્ચયેસી ग्रंथी धरून विश्वास पठण कलिल रात्र दिवस त्या लागी मी जगदीश क्षण एक न विसंबे इच्छा धरुनी करील पठण त्याचे सांगतो मी प्रमाण सर्व कामनेसी साधन पठण एक मंडळ पुत्रार्थीयाने तीन मास धनार्थीयाने एकवीस दिवस कन्यार्थीयाने क्षणमास ग्रंथ आदरे वाचावा क्षय अपस्मार कुष्ठादिरोग इत्यादी साधने प्रयोग त्यासी एक मंडळ सांग पठणेकरुनी कार्यसिद्धी हे वाक्य माझे नेमस्त ऐसे बोलिला श्री भगवंत साचन मानी जयाचे चित्त त्यासी अधप्पात सत्य होय विश्वास धरीला ग्रंथ पठणी, त्यासे कृपा करीला चक्रपाणी वरदिदला कृपा करुणी अनुभवे कळो येईल गजेंद्राची या आकांतासी कैसा पावला ऋषिकेशी प्रल्हादाची या भावार्थासी स्तंभातून प्रकटला वज्रासाठी गोविंदा गोवर्धन परमानंदा उजलो निया स्वानंद कंदा सुखी केले तयेवेळी वेळी परी भक्तांसी मोहे पाहावे जैसी मातेच्या स्नेह तुलनेसी त्याच परी घडलेसे ऐसा तू माझा दातार भक्तासी घालिसी कृपेशी पाखर हा तयाचा निर्धार अनाथनाथ नामदुझे श्री चैतन्यकृपा अलौकिक संतोषोनी वैकुंठ नायक वरदिधला अलौकिक जेणे सुख सकळांसी हा ग्रंथ लिहिता गोविंद या वचनी धरावा भेद हृदय वसे परमानंद अनुभव सिद्ध सकळांसी या ग्रंथीचा इतिहास भावे बोलिला विष्णुदास आणि कनलागती सायास पठणमात्रे कार्यसिद्धी पार्वतीस उपदेशी कैलास नायक पूर्णानंद प्रेमसुख त्याचा पार न जाणती ब्रह्मादिक मुनिसुरोवरा विस्मित प्रत्यक्ष प्रकटेल वनमाळी त्रैलोक्य भजत त्रिकाळी ध्याती योगी आणि चंद्रमौळी पर्वती उभा असे विनमी श्रोतया चतुरा प्रार्थनाशतक पठण करा या मोक्षाची या मंदिरा काही न लागती सायास एका चित्ते एकांती, अनुष्ठान कीजे जे मध्यराती बैसो निया प्रत्यक्ष प्रत्यक्षमूर्ती प्रकटेल तेथे देह नुरेठाव, अवघा चतुर्भुज देव त्याचे चरणी ठेवोनी भाव वरप्रसाद मागावा इश्रीदासविरचित श्रीवेंकटेस्तोत्र संपूर्ण श्रीवेंकटेश